नमस्कार मित्रांनो, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, कंटेंट रायटिंगविषयीचे भरपूर व्हिडिओ मी ह्याच्यावर ऑलरेडी पब्लिश केले आहेत, अनेक जॉब्स पब्लिश केले आहेत. सो त्याच रिलेटेड म्हणजे मराठी लेखक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे कामं करू शकतात. म्हणजे आज जी मी रिक्वायरमेंट आणली आहे ती आहे ट्रान्सलेटर. पण ट्रान्सलेट म्हणजे फक्त ट्रान्सलेशन असं नाही आहे, थोडी वेगळ्या पद्धतीची रिक्वायरमेंट आहे, ती मी एक्सप्लेन करणारच आहे. प्लस तुम्ही जर पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर या चॅनलवर मी अनेक नवनवीन गोष्टी मराठी लेखकांना उपयोगी पडतील त्याच्याविषयी माहिती देत असते. आजवर अनेक स्पर्धा म्हणा, जॉब्स म्हणा, कंटेंट रायटिंगविषयी किंवा व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट याच्याविषयीची माहिती सांगत असते. सो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला Whatsapp चॅनल पण जॉईन करा. दोन्हीची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती बघून घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल की जेव्हा पब्लिश होईल तुम्हाला लगेच त्या व्हॉट्सअपवर नोटिफिकेशन येऊन जाईल आणि तुम्हाला कळेल आणि तुम्ही तो वेळेत तुम्ही त्या गोष्टी करू शकता. कारण बऱ्याचदा काय होतं की जॉब्स जेव्हा असतात ते तुम्ही एक दोन दिवसात जर अप्लाय केलं तरच फायदा आहे. तुम्ही एक आठवड्याने जर व्हिडिओ बघितला तर त्याला काही तो अवेलेबल राहत नाही. किंवा ज्या स्पर्धा असतात, लेखन स्पर्धा, त्या पण त्याची डेट असते, त्या डेटपर्यंतच तुम्ही पाठवू शकता. त्यामुळे Whatsapp चॅनल जॉईन जरूर करा. सो आज मी जी रिक्वायरमेंट शेअर करणार आहे ती आहे कुठल्या कंपनीची, एक दिल्लीची कंपनी आहे, SBDK technology. Okay, तिथे बरीच पद्धतीची कामं केली जातात. सो त्यांना वर्क फ्रॉम होम करणारा आणि त्यांचा एक marathi translator अशी रिक्वायरमेंट आहे. त्यांना बेंगॉली अँड मराठी जर नॉलेज असेल तर जास्त प्रेफरेबल आहे. म्हणजे ओडिया किंवा मराठी याच्यात ते ट्रान्सलेट करणार हवे. सो तुमचं जर बेंगॉली तुम्हाला थोडंसं नॉलेज असेल किंवा बेंगॉली ट्रान्सलेटर तुम्ही ट्रान्सलेटर यूज करून तुम्ही चांगलं करू शकत असाल तर तो तुम्ही तिथे अप्लाय जरूर करा. कारण वर्क फ्रॉम आहे, मे बी छोटा प्रोजेक्ट असेल, एक 6 महिने 8 महिने, पण रिक्वायरमेंट चांगली आहे, कंपनी चांगली आहे. त्यांनी काय सांगितलं आहे की the candidate should have good knowledge in Marathi language, written and spoken. So Marathi भाषा एकदम त्यांची चांगली पाहिजे, चांगलं कम्युनिकेशन स्किल हवं आहे आणि थोडं कल्चरल बॅकग्राऊंडची माहिती हवी आहे. कारण बेंगॉली आणि मराठी सो दोन्ही कल्चरल जे डिफरन्स असतात त्याची पण नीट माहिती हवी आहे. They should have ability to translate documents and content from Bengali to Marathi and vice versa दोन्ही.
With accuracy. So तुम्हाला ते हवे. प्लस अजून एक त्यांना अपेक्षा आहे की तुम्ही ट्रान्सलेशन तर करायचंच आहे, प्लस काही त्यांच्याकडे इतर ट्रान्सलेटर पण आहे, त्यांनी मराठीमध्ये ते बेंगॉली जे डॉक्युमेंट आहे ते व्यवस्थित ट्रान्सलेट केलं आहे की नाही, त्याचा फ्लो व्यवस्थित आहे की नाही, हे पण तुम्ही चेक करायचं आहे. ओके, सो तुम्ही एक स्टेप पुढे पण जाता, म्हणजे तुम्ही स्वतःही ट्रान्सलेट करता प्लस इतरांचेही ज्यांनी ट्रान्सलेट केलं आहे बेंगॉली ते मराठी किंवा मराठी टू बेंगॉली ते पण तुम्हाला चेक करायचं आहे, ते व्हॅलिडेट करायचं आहे. आणि त्याच्यासाठी भाषेची जाण चांगली हवी आहे त्यांनी सांगितलं आहे. सो तुम्हाला जर काही याच्यामध्ये अनुभव असेल किंवा तुम्ही जर काम करू इच्छिता तर त्यांनी ईमेल ID दिला आहे anusha.k@sbdktechnologies.com. त्याचं मी डिस्क्रिप्शनमध्ये हा ईमेल ID देणारच आहे. तुम्ही CV कुठे पाठवायचा किंवा तुम्ही तुमचं जे काम केलं असेल यापूर्वी तर ते कुठे पाठवायचं आहे त्याचं तो ईमेल ID मी खाली देतेच आहे. सो जरूर अप्लाय करा जर तुम्ही ह्याच्यामध्ये बसत असाल तर, ऑपॉर्च्युनिटी चांगली आहे. आणि कंटेंट रायटिंगविषयी जर तुम्हाला काही माहिती हवी आहे किंवा तुम्हाला वर्कशॉप करायचा आहे तर जरूर मला नंबर दिला आहे, मी खाली लिंक पण आहे वर्कशॉपची, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता आणि मला मेसेज करू शकता. So thank you and all the best.